आता काय काय मशीन लगेच वागतात. मी याच्यावरती उभारतो, ह्या पत्र्यावरती एकदम मी कडेला उभारलोय, तरी पण तुम्ही बघू शकता जवळपास माझं 70-72 किलो वजन आहे, तरी पण पत्रा वाकणार नाही. जरा थोडं इकडं फोकस तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मी एकदम ह्या कडेवरती उभा आहे, तरी पण मशीन म्हणजे अशा पद्धतीनं दणकट असा याला पत्रा वापरलेला आहे. तीन प्रकारची इथं चारे कुट्टी करणार आहोत. इकडं तुम्हाला ऊस दिसेल, इथं कडबा आहे आणि सुपर नेपियर ऊस घेतलेला आहे. आता आपण मशीन चालू करून बघणार आहोत. सिंगल पीस आहे तरी एवढी पॉवर आहे, थ्री पीस म्हणल्यावर मग नादच नाही. ऊसाची जर कुट्टी बघाल तर तुम्ही अशा पद्धतीने झालेली आहे, म्हणजे कुट्टी ऊसाची फक्त तुकडा गेला नाही, क्रश झालाय मध्ये, तुम्ही बघू शकता. कडबा कशा पद्धतीने कुट्टी झालेली आहे ते थोडं बघा. अशा जागेवर इथं बटन आहे, एमर्जन्सी आपण मशीन रिव्हर्स पण घेऊ शकतो आणि फॉरवर्ड पण आपणाला करता येते. सुपर नेपियर जर बघाल तर आपल्याला एकदम निब्बर होतं, तरी पण कशा पद्धतीनं कुट्टी झाली तुम्ही पाहू शकता. पूर्ण असं क्रश केलंय. तुम्ही ब्लेड बघाल मित्रांनो, अतिशय असे कार ब्लेड आहे अशा प्रकारे आतमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आजचा आपला उद्देश असा आहे की व्हिडिओ मागचा मी आहे श्रावणी डेअरी फार्ममध्ये, म्हणजेच आपल्याच गोट्यावरती मी आहे आणि आपण थोडी आज कुट्टी मशीनबद्दल चर्चा करणार आहोत. तर आपण कुट्टी मशीन कोणती वापरतो आणि आपल्याकडं विक्रीसाठी कुट्टी मशीन कोणती आहे ते आपण सविस्तर या मशीनबद्दल थोडी आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आता ही जी तुम्ही कुट्टी मशीन बघताय ही समुद्रवाणी कंपनीची कुट्टी मशीन आहे. आपण सविस्तर ह्या कुट्टी मशीनविषयी आज माहिती घेणार आहोत. आणि आता आपल्याकडं 3 HP आणि 5 HPमध्ये ही मशीन अवेलेबल आहे. तर आपण सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कुट्टी मशीनबद्दल माहिती घेणार आहोत.
मित्रांनो, आता तुम्ही समोरची ही कुट्टी मशीन बघताय, ही समुद्रवाणी कंपनीची 5 HPची मशीन आपण वापरतोय आणि याला 5 HPच मोटर आहे. BPRची मित्रांनो मोटर आहे. तुम्ही मोटर बघू शकता किती हेवी आणि मोठी मोटर आहे. जवळपास मोटरीचं वजनच असेल 70 किलोच्या जवळपास. मित्रांनो, अशी मोटर आहे, तुम्ही पाहू शकता. ही 5 HPची मोटर आहे मित्रांनो. आणि <clears throat> मशीनचं मटेरियल जर बघाल तर खूप हेवी असं मटेरियल आहे. कसलेही आता ह्या मशीनच्या पत्र्याची जाडी बघा मित्रांनो, अशी मित्रांनो ही जाडी आहे. अशा पद्धतीनं पत्रा वापरला गेलेला आहे. आणि सेफ्टीबद्दल म्हणाल तर इथं जो चाक फिरतो तुम्ही पाहू शकाल. आता ही चाक फिरत असताना एका वेळेस आपला हात वगैरे जाऊ शकतो, यासाठी इथं जाळी दिलेली आहे सेफ्टीच्या दृष्टिकोनातून. इथं ग्रीस वगैरे आपणाला करता येते. इथं ऑइल सोडायला लागते. ऑइल आणि ग्रीस मित्रांनो कंपल्सरी म्हणजे महिन्यातून एक वेळेस का होईना आपणाला हे करायचं आहे. इथं पण तुम्हाला ग्रीसचे डबे दिसेल. अशा पद्धतीनं खूप हेवी म्हणजे पत्रा तुम्ही पाहू शकाल, अशा पद्धतीनं पत्रा आहे. ह्याची जाडी बघा तुम्ही, खूप म्हणजे हेवी मित्रांनो ही मशीन आहे. आता इकडे जर बघाल तर इकडं पण असं सेफ्टीच्या दृष्टिकोनातूनच बेल्टमध्ये हात वगैरे जाऊ नये यासाठी हे केलेलं आहे. इथं बघाल तर इथं चेन आहे, तुम्ही पाहू शकाल आतमध्ये अशी चेन आहे. इथं पण आपणाला ऑइल सोडायला लागतं. इथं ग्रीसचे डबे आहे. जिथं जिथं मित्रांनो बेरिंग आहे तिथं ग्रीसचे डबे आहेच. अशा पद्धतीनं आता ही 5 HPची मोटर आहे. आपल्याकडं 3 HPची मशीन आणि 5 HPची मशीन अवेलेबल आहे. आणि 3 HP मशीनबरोबर आपणाला 3 HPची मोटर बसवायची आहे. आता ही BPR कंपनीची मोटर आहे, तुम्ही पाहू शकाल. हे BPR कंपनीची मित्रांनो मोटर आहे, 5 HP motor आहे. आणि इथं रिव्हर्स फॉरवर्ड घेर आपणाला म्हणजे टाकता येईल. ज्यावेळेस समजा इथं घास वगैरे अडकला तर आपणाला रिव्हर्स फॉरवर्ड इथं करता येतं. इथंच स्विच म्हणजे स्टार्टर दिलेला आहे. आणि जास्त काय म्हणजे याला कुठल्याही स्टार्टरची वगैरे गरज नाही. डायरेक्ट आता ही सिंगल फेस असल्या कारणाने ही अशी मशीन आहे. डायरेक्ट आपण एक इथं स्विच टाकलेला आहे किटकिट बसून, स्विचमधून डायरेक्ट कनेक्शन इथं मोटरीला दिलेला आहे इथं, म्हणजे ह्या स्विचमध्ये येते आणि स्विचमधून असं खाली करंट दिलेलं आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जर कुट्टी कराल तर इथं जो कचरा येतो या म्हणजे इथं सांधेमध्ये जातो, या जो काय कचरा वगैरे असेल तो कचरा इथून बाहेर पडतो. तुम्ही इथं पाहू शकता खाली जे काय आपल्या वैरणीमध्ये कचरा वगैरे आहे ते हे बाजूला इथं पाठीमागं पडतं आणि कुट्टी करून आतमध्ये इथं पडतं. आता मी तुम्हाला थोडं मध्ये ब्लेड वगैरे कसे आहेत त्या खोलून दाखवतो. हे खोलत असताना मित्रांनो खूप इझिली आहे. असं खाली जर बघाल तर असा नट दिलेला आहे, म्हणजे वेल्ड केलेला तो नट. इकडं पण तुम्ही पाहू शकता. हे आता आतमध्ये काढल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आहे. तुम्हाला ब्लेड वगैरे सगळं दाखवतो. हे मित्रांनो याच्यात दोन ब्लेड येतात. ब्लेड अशा पद्धतीने आहेत, एकदम म्हणजे असे कार असे ब्लेड आहेत. या दोन ब्लेड ज्यावेळेस तुमच्या ब्लेड पण खराब होतील, शक्यतो होत नाहीत, आपण 2-3 वेळेस लावू शकतो याला, पण ज्यावेळेस ब्लेड खराब होतील तर आपण पोस्टाने ते ब्लेड पाठवतो. अशा दोन ब्लेड आहेत, तुम्ही ब्लेड बघाल मित्रांनो, अतिशय असे कार ब्लेड आहे. अशा प्रकारे आतमध्ये याचा आहे. थोडं फिरवून पण मित्रांनो दाखवतो आतमध्ये कशा पद्धतीनं वर्क करतं. हे अशा पद्धतीनं मित्रांनो मशीन वर्क करते. तर मित्रांनो आता आपण तीन प्रकारची इथं चारे कुट्टी करणार आहोत. इकडं तुम्हाला ऊस दिसेल, इथं कडबा आहे आणि सुपर नेपियर. कडबा, सुपर नेपियर आणि ऊस कशा पद्धतीनं कुट्टी केलं जातं. आता तिकडं ऊस दिसेल मित्रांनो, एकदम क्रंची म्हणजे असं एकदम कुट्टी बारीक होते, जवळपास 5 mm पर्यंत मित्रांनो कुट्टी होती याची. आता मी तुम्हाला कुट्टी कशा पद्धतीनं होते या मशीनवरती ते दाखवणार आहे. यांची मी किंमतसुद्धा पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं दणकट मशीन आहे. आता मी अगोदर तुम्हाला याच्याबद्दल माहिती सांगितलोच. आता आपण ही मशीन कशा पद्धतीनं आहे ते बघूया. आता काय काय मशीन लगेच वागतात. मी याच्यावरती उभारतो ह्या पत्र्यावरती.
एकदम मी कडेला उभारलोय तरी पण तुम्ही बघू शकता जवळपास माझं 70-72 किलो वजन आहे, तरी पण पत्रा वाकणार नाही. जरा थोडं इकडं फोकस तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मी एकदम ह्या कडेवरती उभा आहे, तरी पण मशीन म्हणजे अशा पद्धतीनं दणकट असा याला पत्रा वापरलेला आहे. समुद्रवाणी कंपनीची मशीन आहे, त्यामुळं याला काय म्हणजे तोडच नाही मशीनला. आता आपण कुट्टी करणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता सुपर नेपियर आहे, कडबा आहे, तिकडे ऊस आहे. आपण आता कुट्टी करून बघूयात. तरी पण सिंगल फेस आहे, 3 फेस पॉवर जर असेल तर मग तोडच नाही, मग कोणालाच ऐकणार नाही मशीन, अशी मशीन आहे. आणि विशेष म्हणजे याला रिव्हर्स फॉरवर्ड जागेवर हातावर असल्यामुळं शक्यतो हात जातच नाही एवढ्या ह्याच्यामध्ये, तरी पण सेफ्टीसाठी जागेवर इथं बटन आहे. एमर्जन्सी आपण मशीन रिव्हर्स पण घेऊ शकतो आणि फॉरवर्ड पण आपणाला करता येते, फॉरवर्ड रिव्हर्स करता येते. त्याचबरोबर आता तुम्ही सुपर नेपियर जर बघाल तर आपल्याला एकदम निब्बर होतं, तरी पण कशा पद्धतीनं कुट्टी झाल्या तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं क्रश केलंय. आता मित्रांनो आपण कडब्याची ट्रायल घेणार आहोत. कडबा कशा पद्धतीनं कुट्टी करतोय ते बघूया. कडबा कशा पद्धतीनं कुट्टी झालेली आहे ते थोडं बघा. अशा पद्धतीनं आता आपण ऊसाची ट्राय घेऊ मित्रांनो. ऊस घेतलेला आहे, आता आपण मशीन चालू करून बघणार आहोत. सिंगल फेस आहे तरी एवढी पॉवर आहे, 3 फेस म्हणल्यावर मग नादच नाही.
आता मित्रांनो ऊसाची जर कुट्टी बघाल तर तुम्ही अशा पद्धतीने झालेली आहे, म्हणजे कुट्टी ऊसाची फक्त तुकडा गेला नाही, क्रश झाला मध्ये, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो या मशीनच्या किमतीबद्दल जर बोलायचं म्हटलं, आता ही 5 HPची मशीन आहे आणि आपल्याकडे 3 HPची आहे. 3 HP आणि 5 HP. तुमच्याकडे समजा 10 जनावर आहेत, 10 जनावरांपर्यंत तुम्ही 3 HPची मशीन वापरू शकता आणि 10च्या पुढे असतील तर 5 HP मी तुम्हाला सजेस्ट करेल. एक नंबर क्वालिटीची मशीन आहे, एकदम बेटर अशी मशीन आहे. आता तुम्हाला मगाशी उभारून सुद्धा मी दाखवलं, अशी मशीन मित्रांनो आहे. आता याची किमतीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर याची किंमत होते मोटरीवर डिपेंड. आता ही मशीन जर तुम्ही घेतलात नुसती तर 33,000 रुपयाला मशीन पडते विदाऊट मोटर, 33,000. आणि मोटरी साईज जर बघाल तर आपली ही मशीन जाते 46,000 रुपये आणि 3 HP जाते 36,000. 36,000 3 HP आणि ही आहे 46,000. ह्या दोन मशीन आहेत. तुम्ही कॉलवर तुम्ही पण बोलू शकता. आपण याला मोटर आता ही BPRची आहे, तुम्ही क्रॉम्पटॉनची टाकू शकता किंवा सोलापूर लक्ष्मी आहे आपल्याकडं, लातूर लक्ष्मी आहे. रेट वाईज मोटरी आहेत. आता याच्यामध्ये कसं मोटरी कमी जास्त झाल्यानं नक्कीच ह्या मशनीची मित्रांनो कमी जास्त जी आहे ती किंमत होणार आहे. तर अजून एकदा परत सांगतो किंमत, 3 HPची विदाऊट मोटर जर तुम्ही घेतलात तर ती पडते 25,000 रुपयाला आणि ही पडते 33,000 रुपये विदाऊट मोटर. आणि मोटरीसहित 3 HP पडते 36,000 रुपये आणि ही पडते 46,000 रुपये. तर मित्रांनो अशा पद्धतीनं मशीन आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम कधीही कॉल करून ही मशीन मागवू शकता. तुमच्या घरपोच पण मशीन येऊ शकते, ट्रान्सपोर्ट ते वेगळं राहील. त्याचबरोबर तुम्ही गोट्यावर येऊन प्रत्यक्षात बघून, माझं म्हणणं हेच राहील, मशीन हेवी आहे, तुमचं एखादं छोटं वाहन आणून ही मशीन तुम्ही नेऊ शकता. छोटा हत्ती किंवा छोट्या टमटममध्ये पण ही 3 चाकी ही मशीन बसते. पण जे लॉंग आहेत म्हणजे लॉंग रूटला त्यांनी छोटा हत्ती आणावा. एक नंबर क्वालिटीची मशीन आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या गोट्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी रोजच्या रोज आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.